दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या मुद्द्यावर राज्यामध्ये वेगवेगळ्या चर्चा सुरू असतानाच आता राष्ट्रवादीच्या नेत्यांनी वेगळीच भूमिका घेतलेली आहे. अजित पवारांच्या हयातीमध्ये आणि ते गेल्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेतेच विलिनीकरणावर बोलत होते. आता राष्ट्रवादीचे नेते बोलल्याशिवाय आम्ही या विषयावर बोलणार नाही अशी भूमिका शरद पवारांच्या पक्षानं घेतली आहे. दुसरीकडे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंना विलिनीकरणावर नव्यानं चर्चा हवी आहे. सुनेत्रा पवार यांनी पक्षाची सूत्र हाती घेतलेली आहेत. सुनेत्रा पवारांना विलिनीकरणाबाबत काहीही माहिती नव्हतं. शिवाय अजितदादांनंतर आता राजकीय समीकरणही बदललेली आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार पक्षानं आता नव्यानं विलिनीकरणाचा प्रस्ताव द्यावा अशी भूमिका तटकरेंनी मांडली आहे. विलिनीकरणाचा निर्णय सुनेत्रा पवार घेतील अशी प्रतिक्रिया अमोल मिटकरींनी विलिनीकरणाबाबत दिली आहे.
पणाने म्हणत आलो की या संदर्भातला निर्णय जेव्हा केव्हा कोण चर्चा सुरू करेल त्यावेळेला वहिनी आहेत, कारण त्या आमच्या नेत्या आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आणखीन पक्षाची जबाबदारी त्यांच्यावरती येईल आणि पक्षाचे वरिष्ठ नेते मंडळी आहेत. या संदर्भामध्ये एखादा प्रस्ताव किंवा एखादा विचार कोणी मांडला तर मग त्या बाबतीमध्ये पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये चर्चा होऊ शकते. आणि मी वारंवार स्पष्ट केलं की ज्यावेळेला एखाद्या आघाडीमध्ये एखाद्या नवीन काही वेगळे पक्ष ज्यावेळेला सोबत येत असतात त्याला मुख्य पक्षाला त्या संदर्भामध्ये विश्वासात घ्यावं लागतं.
आता विलिनीकरणाचा मुद्दा मी अनेक वेळा मांडलेला आहे की अजितदादा हे चर्चा करत होते, राष्ट्रवादी काँग्रेसचा कुठलाही नेता त्या चर्चेत नव्हता, त्यामुळं त्यांची चर्चा झाली नाही असा काय आमचा दावा नाही. आता सवाल काय की दादा गेल्यानंतरची परिस्थिती बदललेली आहे. आता भारतीय जनता पक्षाला आपल्याला विश्वासात घ्यावं लागेल, त्यांचं याबद्दल मत काय आहे ते बघावं लागेल. त्याशिवाय आता सुनेत्रा वहिनी आणि त्यांचं कुटुंबीय त्यांना जे वाटते ते आता ह्या आमच्या पक्षामध्ये होईल.
शशिकांत शिंदे साहेबांनी स्वतः त्यावर पडदा टाकलाय आणि ह्या विलिनीकरणाच्या संदर्भात जर भविष्यात काही निर्णय घ्यायचा असेल तर गटनेतेपदी जशी सुनेत्रा वहिनींची निवड एकमतानं सर्वानुमते केलेली आहे आमदारांनी, तसेच त्या राष्ट्रीय अध्यक्ष व्हाव्यात असं दुसऱ्या पत्रावर पण आम्ही सह्या केल्या आहेत. त्यामुळे त्या राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यानंतर ह्याबाबत त्या विलिनीकरणाबाबत अधिक बोलतील.
Zee 24 Taas.